नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित शिवाजी सावंत साहेबांचं Chava हे पुस्तक कसं आहे ते. याच्या आधी मी माझ्या आयुष्यातलं पहिलं पुस्तक वाचलं होतं, ते पुस्तक म्हणजे रणजित देसाई साहेबांचं shriman yogi छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित. त्याचासुद्धा आपण रिव्ह्यू व्हिडिओ केला आहे, तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. आता येऊया Chava या पुस्तकावर. ओव्हरऑल याची प्रिंट क्वालिटी कशी आहे, हार्ड कव्हर आहे की पेपर बॅक आहे. हे हार्ड कवर मी घेतलं होतं, बट याचं जे कवर आहे मेन Chava या ह्याचं, हे इतकं कट टू कट केलं आहे ना की या कवर सकट हे अख्खं पुस्तक वाचायला त्रास होतो. जर तुम्ही तसं केलं तर हे कवर फाटेल. याचंच एक वेगळा अनुभव मला आला होता shriman yogi या पुस्तकाबद्दल. त्याचं कवरसुद्धा मेहता पब्लिशिंग हाऊस यांनीच सगळं प्रिंटिंग आणि सगळं केलेलं आहे, पण त्याचं इतकं नीटनेटकं कवर होतं की त्या कवर सकट तुम्ही अख्खं पुस्तक वाचलं तरी इकडे तिकडे 2-3 ते थोडेसे फाटल्या जाईल, बट ओव्हरऑल त्याची बिल्ड क्वालिटी खूप चांगली होती त्या पुस्तकाची कम्पेअर्ड टू Chava या पुस्तकाची. सो प्राईस काय अशी दोघांची सेमच आहे जवळपास, एक 50-100 रुपये इकडे तिकडे पकडा. बट Chava या पुस्तकाचं ओव्हरऑल डिझायनिंग मला तेवढं नाही आवडलं जेवढं श्रीमान योगीचं आवडलं. हे आपण जरा कवर बाजूला ठेवूया, कारण कवर काही काही ठिकाणी फाटलं आहे, तरी मी एवढं त्या कवरसकट वाचलं पण नाही आहे पुस्तक तरीसुद्धा. आता इकडे तुम्ही बघू शकता की I think स्टार्टिंगलाच फाटलं, त्यामुळे मी कवर जरा बाजूला ठेवतो. आता बघूया याचं हार्ड कवरची क्वालिटी कशी येते. आता हे जे Chava तुम्ही वर वाचताय ते सुरुवातीला अगदी चकाचक होतं, म्हणजे शिवाजी सावंत या नावाप्रमाणे छावासुद्धा होतं, बट ते वाचून वाचून ते पुसलं गेलं आहे. आणि I think ज्या प्रकारे संभाजी महाराजांचं त्यांच्यावर खूप त्यांना नावं ठेवण्यात आली, त्यांचं कॅरेक्टर असॅसिनेशन झालं, सो त्या हिशोबाने Chava हे असं जरा धुरकट धुरकट किंवा पुसट झालेलं चांगलं वाटतं. म्हणजे नकळत काही गोष्टी चांगल्या घडून जातात, तसं या टायटलच्या बाबतीत, या कॉपीच्या बाबतीत झालं असं आपण म्हणू शकतो. आता मी जी मागवली होती ती आहे या पुस्तकाची 22वी आवृत्ती. 4 मे 2023ला हे पब्लिश झालं आहे. ॲक्च्युअल किंमत याची आहे 750 रुपये, बट तुम्ही दुकानातनं किंवा ऑफलाईन घेऊ नका, ऑनलाईन ॲमेझॉन थ्रू मी तुम्हाला खाली लिंक देतो आहे. ॲमेझॉन थ्रू तुम्हाला कितीला मिळतं ते एकदा बघून घ्या. जवळजवळ 1100 रिव्ह्यूज आहेत या पुस्तकाचे. किंडल एडिशन तुम्हाला 283, तर पेपर बॅग इकडे लिहिलं आहे, पण तुम्हाला हार्डकव्हरच मिळतं, ते 650 रुपयाला मिळतं आणि लगेचच तुम्हाला डिलिव्हरी होऊन जाते. ओव्हरऑल बघायला गेलं तर या पुस्तकाचं रँक आहे ॲमेझॉनवर 42,368 आणि हिस्ट्री बुक्समध्ये याचा रँक आहे 398. आणि ओव्हरऑल मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जवळपास 1100, तर to be exact 1163 review ratings आहेत आणि याचं ॲव्हरेज रेटिंग आहे 4.5, जे खरंच खूप कौतुकास्पद आहे. ओव्हरऑल याची पानं आहेत 886. आयटम वेट आहे जवळपास 960 ग्राम्स. सुरुवातीला अगदी मोजकी पानं तुम्हाला 3-4 पानंच प्रस्तावना म्हणून वाचायला मिळतात, जिकडे त्यांनी शिवाजी सावंत साहेबांनी सांगितलं की मला का वाटलं हे पुस्तक लिहावंसं आणि काय काय अभ्यास केला आणि कोणी कोणी त्यांची मदत केली.
म्हणजे आपल्या श्रीमान योगीमध्ये 50-60 पानं आहेत प्रस्तावनेची, तसं या पुस्तकाच्या संदर्भात नाही आहे. ओव्हरऑल 876 पानांची ही स्टोरी आहे आणि 886 ते इन्क्लुडिंग प्रस्तावना आणि सगळं आहे. प्रिंट क्वालिटी या पुस्तकाची उत्तम आहे, हे तुम्ही बघू शकता, कुठलंही पान मिसिंग नाही आहे. आता ओव्हरऑल वाचन बघायला गेलं तर मला श्रीमान योगी हे जे मी आयुष्यातलं पहिलं पुस्तक वाचलं होतं ते वाचायला खूप सोपं गेलं. रणजित देसाई साहेबांची जी भाषा होती ती भाषा अतिशय सोपी आहे. शिवाजी सावंत साहेबांची जरा काव्यात्मक भाषा आहे, खूप साऱ्या गोष्टी रिपिटेटिव्ह आहेत, खूप सारे मोनोलॉग्स तुम्हाला संभाजी महाराजांचे याच्यात वाचायला मिळतील. जर तुम्ही शिवाजी महाराजांवर आधारित कुठलं पुस्तक वाचलं असेल तर त्या ज्या मोहिमा आहेत, म्हणजे आग्र्याचं असेल किंवा अफजल खानाचा वध असेल, या सगळ्या गोष्टी शिवाजी महाराजांच्याच पॉईंट ऑफ व्ह्यूनी या पुस्तकात लिहिलेल्या आहेत. अधूनमधून तुम्हाला संभाजी महाराजांच्या मनातलं वाक्य त्या सगळ्या मोहिमा आखण्याआधी किंवा मोहिमा झाल्यानंतर या सगळ्या तुम्हाला बघायला मिळतील. सो तुम्हाला सुरुवातीचा जो पार्ट आहे या पुस्तकाचा तो असं वाटेल की आपण छत्रपती शिवाजी महाराजांवरच आधारित काहीतरी पुस्तक वाचतोय की काय. या संभाजी महाराजांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूची खरी सुरुवात होते या पुस्तकामध्ये 140 का 150व्या पानापासून आणि मग ते एंडपर्यंत संभाजी महाराजांच्याच पॉईंट ऑफ व्ह्यूनी सगळ्या गोष्टी आहेत. बालपणापासून सोयराबाई आणि संभाजी महाराजांचं कसं नातं होतं ते सुद्धा याच्यात दर्शवलं गेलं. पुतळाबाईंबद्दल असलेला सॉफ्ट कॉर्नर, राजाराम महाराजांबद्दल असलेला सॉफ्ट कॉर्नर, येसुबाईंबद्दल, त्यांच्या दुर्गाबाईंबद्दल, भवानीबाई आणि त्यांचे पुत्र, सो या सगळ्या गोष्टी आणि मग ते कसे भरकटले जात होते, कसंच स्वतःच्या नातेवाईकांकडनंच ते फसवले जात होते, काय काय गोष्टी घडल्या. आता सेम गोष्टींवर म्हणजे गोदावरीचा किस्सा असेल किंवा सोयराबाईंचा किस्सा असेल किंवा कवी कुलेशांचा किस्सा असेल, सेम सीन्स वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला श्रीमान योगीमध्ये आणि या पुस्तकात दिसतील. सो ते प्रत्येक लेखकाचा एक पॉईंट ऑफ व्ह्यू आहे असंच आपण धरून चालूया. सो ओव्हरऑल चांगलं पुस्तक आहे. बेस्ट आहे की नाही ते मला माहिती नाही, ते I think तुम्ही अजून कुठलं संभाजी महाराजांवर आधारित असलेलं पुस्तक वाचलं असेल तर मला रेकमेंड करा, ते मी नक्कीच वाचेन. आणि मला पण जरा माफ करा कारण माझ्या आयुष्यातलं हे दुसरं पुस्तक आहे. सो जरा मला सुद्धा वाचनाची गोडी हळूहळू लागते आणि ही गोडी अशीच वाढावी अशीच देवाकडे प्रार्थना. ओव्हरऑल मी रेकमेंड करेन की जर तुम्हाला सरळ साधी सोपी भाषा आवडत असेल तर हे पुस्तक जरा तुम्हाला वाचायला कठीण जाईल माझ्यासारखंच, आणि जर तुम्हाला काव्यात्मक असं थोडं आवडत असेल तर या पुस्तकाचा स्टार्टिंगचा भाग तसा आहे, नंतर मध्ये मध्ये तो अगदी सरळ सोप्या भाषेत असतो, तेव्हा तुम्ही नक्कीच पटापट एन्जॉय करता, पटापट पानं तुमची वाचल्या जातात. बट जर तुमचं marathi थोडं कच्चं असेल माझ्यासारखं, किंवा तुम्हाला काव्यात्मक marathi ऐकण्याची किंवा कठीण marathi ऐकण्याची किंवा वाचण्याची सवय नसेल तर हे काही काही भागांमध्ये पुस्तक तुम्हाला वाचायला जड जाऊ शकतं. मंडळी, या पुस्तकाची आणि श्रीमान योगी या दोन्ही पुस्तकांची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.